नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ। मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा Asmita Blouse Creation आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे। मैत्रिणींनो, आज आपण पूर्णपणे सविस्तर माहितीसह आपण आपले ड्रेसचं कटिंग खूप सोप्या पद्धतीप्रमाणे पाहणार आहोत। बघा मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा लगेच जमेल आणि लगेच तुम्ही ड्रेस पण शिवून घ्याल किंवा तुम्ही स्वतःही तुमचा ड्रेस शिवू शकाल। अशा पद्धतीप्रमाणे मी तुम्हाला सोप्या पद्धतीप्रमाणे तुम्हाला कटिंग आज सांगणार आहे, कारण ज्याच्यामुळे बऱ्याचशाच वेळेला मैत्रिणींना माझ्या अडचणी येतात की बाबा कशा पद्धतीप्रमाणे आपण शोल्डर किती घ्यावं किंवा मुंडाखोली किती घ्यावा, ज्याच्या पद्धतीप्रमाणे आपला पाठीमागचा गळा किती आहे किंवा पुढचा गळा किती आहे, त्या पद्धतीप्रमाणे मापे घेऊन आपण आता मी स्क्रीनवरती तुमच्यापुढे बघा जी मापे दिली आहे त्या पद्धतीप्रमाणे मी अंगावरून ही मापे घेतलेली आहे। त्याच्यामध्ये मी किती लूजिंग ठेवलेलं आहे हे तुम्हाला सविस्तर व्हिडिओमध्ये तुम्हाला मी स्क्रीनवरती पाठवलेलं आहे बघा। तर त्यावेळेला बघा अस्तरवरती इथे बघा मैत्रिणींनो, मी पहिल्यांदा अस्तरवरती कटिंग करणार आहे, कारण बांधणीचा हा ड्रेस आहे, बांधणीचा कस्टमरचा ड्रेस आहे। त्या पद्धतीप्रमाणे मी अस्तर डबल फोल्ड केलेला आहे, म्हणजे पाठीमागचा आणि पुढचा भाग दोन्ही आपल्याला मिळणार आहेत। आता इथे उंची बघूया। उंची आपली जेवढी आपण उंची घेतलेली आहे, आता ही उंची इथं मी 36 घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 3 इंच म्हणजे आपल्याला 39 येणार आहे। तर अस्तरवरती एवढी कटिंग करायची नाही, अस्तरवरती 3 किंवा 4 इंच कमी आपण कटिंग करायचं। जर अस्तर जास्त असेल तरीसुद्धा आपण 3 किंवा 4 इंच कमी करायचं। जर 36 असेल तर मी इथं उंची बघा 34 इंच म्हणजे 2 इंच मी कमी घेतलेली आहे, पूर्ण उंची मी इथं 34 घेतलेली आहे। आता त्याच पद्धतीप्रमाणे पाठीमागचा गळा आपला 3 इंचाचा आहे म्हणून मी 7 इंच इथं शोल्डर ठेवलेली आहे, मुंडा खोली पण मी 7 इंच ठेवलेली आहे। पाठीमागचा गळा, पुढचा गळा डीप आहे, पुढचा गळा 7 इंच आहे, पण मी पाठीमागच्या गळ्यानुसार आपल्याला इथं मार्किंग करावं लागणार आहे। पण शोल्डर 7 इंच घेतल्यानंतर मुंडा खोली पण 7 इंच घेतलेली आहे आणि अर्धा इंच आतमध्ये मी घेऊन इथे बघा मैत्रिणींनो, अर्धा इंच आतमध्ये घेऊन शोल्डरपर्यंत तो एक पॉईंट जोडून घेतला। परत 3 मापे टाकून घेतली, 14 इंच कमरेवरती माप, 21 इंचावरती आपला सीट घेरचं माप टाकून घेतलं। अशा पद्धतीप्रमाणे 3 मापे, शोल्डर, कंबर आणि सीट घेर, ही तिन्ही मापे आपल्याला मिळालेली। आता परत एकदा बघा सीट घेरचं माप टाकूया। सीट घेर आपली 40 आहे, अर्धा इंच त्याच्यामध्ये लूजिंग म्हणजे सॉरी मैत्रिणींनो 2 इंच लूजिंग द्यायचं म्हणजे 42 करायचं, 42चा चौथा भाग घ्यायचं 10.5 आणि त्याच्यामध्ये तुम्ही 1 इंच पुढे शिलाई मार्जिन म्हणजे आपले पुढे फिटिंग ह्याच्यामध्ये जोडणार आहोत। आता कंबरेसाठी तसंच पद्धतीप्रमाणे कंबर जेवढी असेल त्याचा चौथा भाग आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्या। छाती आपली किती आहे, मी अंगावरून माप घेतलेलं आहे, छाती 38 आहे, त्याच्यामध्ये 2 इंच लूजिंग घ्यायचं, 40 करायचं आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन ठेवायचं। कोणत्याही तुम्ही ज्यावेळेला कुर्तीचं कटिंग करणार, ज्यावेळी टॉपचं तुम्ही कटिंग करणार त्यावेळेला अशा पद्धतीप्रमाणे कायम कोणत्याही कस्टमरचं अंगावरून माप घ्यायचं। ज्यावेळेला कुर्तीवरून घेता किंवा तुमच्याकडे कुर्ती दिली तर त्या पद्धतीप्रमाणे माप घेतला तर ते व्यवस्थित बसत नाही मैत्रिणींनो। आता इथे बघा पाठीमागच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी 1.5 इंचावरती मी मार्किंग करून घेतलं, 1.5 इंच घेतलं आणि त्या पद्धतीप्रमाणे पाठीमागच्या मुंड्याचा आकार कुठून दिला। आता इथे बघा पाठीमागच्या मुंड्याचा आकार देऊन घेतला त्या पद्धतीप्रमाणे। आता पुढच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी इथे काय करायचं आहे बघा, 1 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे, 1 इंचावरून द्यायचं आहे। आता तुम्हाला वाटत असेल जर अर्धा इंच मी आतमध्ये घेतले, अर्धा इंच मी आतमध्ये का घेतलं मैत्रिणींनो, वरती शोल्डर आपण 7 इंच ठेवलेले आहे तर खाली आपण 6.5 इंच ठेवायची, म्हणजे अर्धा इंच आत घेऊन आपण मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा। कारण की हा कशासाठी, ज्यावेळेला आपण शोल्डर जास्त घेतो त्यावेळेला अशा पद्धतीप्रमाणे जर तुम्ही फिटिंग केला तर परफेक्ट आणि खूप सुंदर असं फिटिंग होतं मैत्रिणींनो। त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही एकदा नक्की करून पहा। आता ज्यावेळेला तुम्ही अंगावरून माप घेता त्यावेळेला पूर्णपणे राऊंड असा मुंड्याचा आकार मोजून घ्यायचा कस्टमरच्या, कुठल्याही कस्टमरचा असू दे, त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही राऊंड गोलाकार हा आकार मोजून घ्यायचा। मोजून घेतल्यानंतर तो आकार किती येतो तो लक्षात घ्यायचा, किती पण येऊ दे, 18 येऊ दे, 17 येऊ दे, त्या पद्धतीप्रमाणे आकार मोजून घेतल्यानंतर आपण जो आकार दिलेला आहे तो व्यवस्थित आहे का ते एकदा चेक करून घ्यायचं। थोडंसं लूज झालं तरी चालेल पण टाईट होता कामा नये याची दक्षता घ्यायची। म्हणून हा व्यवस्थित माझ्या कस्टमरचा इथे मुंडा खोली राऊंडमध्ये 17 इंच आहे तर त्याचा अर्धा 8.5 इंच होतो, त्या पद्धतीप्रमाणे मी मार्किंग करून व्यवस्थित मोजून घेतला म्हणजे तो परफेक्ट हा आपला आलेला आहे। आता वरती शोल्डर 7 इंच ठेवले आहे, खाली 6.5 इंच भरलेली आहे, ती मी चेक करून घेतली परत एकदा व्यवस्थित। हां, आता तिथून पुढे काय करायचं बघा, 6.5 चेक केल्यानंतर आपण जो मगाशी आकार दिला होता आता ते इथे बघा मैत्रिणींनो, हा बघा 6.5 इंच इथे व्यवस्थित चेक करून घेतलं आणि परत एकदा मी तो अर्धा इंच जो आकार आतमध्ये घेतलेला आहे हे बघा त्या पद्धतीप्रमाणे मार्किंग करून बघितलं आणि मार्किंग करून घेतल्यानंतर तो आकार व्यवस्थित मोजून बघितला आणि तो व्यवस्थित येतो. हे तुमचा आकार कितीही असू दे, कोणत्याही साईजचं कटिंग करताना तुम्ही अशा पद्धतीप्रमाणे आकार मोजून बघायचे मुंडाखोलीचे वगैरे आणि त्या पद्धतीप्रमाणे परफेक्ट आपला हा मुंडाखोली येतो का ते चेक करायचं. आता गळा रुंदी मी इथं 3 इंच घेतलेली आहे. पाठीमागचा गळा 3 इंच म्हणजे तो तयार होणार 2.5 इंच, म्हणजे तो पाठीमागचा पॅकच गळा होणार आणि पुढचा गळा हा 7 इंच आहे म्हणून मी गळा रुंदी 3 इंच घेतलेली आहे. आता पाठीमागचा आकार हा आपला गोलाकार रेग्युलर नॉमिनल असतो त्या पद्धतीप्रमाणे आणि पुढचा गळा हा व्ही आकार. व्ही आकाराचा गळा तयार करताना इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे पट्टी ठेवायची आणि हा आकार तयार करायचा. आता इथे तुमच्या लक्षात येईल मैत्रिणींनो, आता हा व्ही आकाराचा गळा आहे बघा, तर शोल्डर उतार मी 1.25 इंच देणार आहे इथे, जास्त काय मला द्यायची गरज नाही कारण पाठीमागचा गळा डीपच नाही, त्याच्यामुळे शोल्डर उतार नाही दिला तरीसुद्धा चालेल. आता खाली सीट घेरचं जेवढं मार्किंग असेल त्या पद्धतीप्रमाणे पुढे तुम्ही खालच्या बघा घेराचं पण मार्किंग करून घ्यायचं। जर घेर तुम्हाला जास्त हवा असेल तर ते तिरकी जरी रेषा घेतली तरीसुद्धा चालेल, अशा पद्धतीप्रमाणे द्यायचं। नाही तर स्ट्रेट तुम्हाला जर हवे असेल कुर्ती तर तुम्ही स्ट्रेटसुद्धा देऊ शकता। आता इथे काय करायचं मैत्रिणींनो बघा, इथे तुम्हाला व्यवस्थित मी समजावून अनेकदा सांगते बघा मैत्रिणींनो, ज्या वेळेला तुम्ही शोल्डरचं माप टाकलेलं आहे, तुम्ही शोल्डर ज्या वेळेला 7 इंच घेतलेले आहे त्यावेळेला गळा रुंदी आपली 3 इंच झालेली आहे आणि शोल्डर आता आपली किती झालेली आहे, 4 इंच राहिलेली आहे। तर 4 इंच शोल्डर राहिल्यानंतर इथे बघा आपला गळा हा व्ही शेप आहे। व्ही शेपने पुढे थोडासा गेलेला आहे कारण की तो आकारच तसा येतो। त्या पद्धतीप्रमाणे मी आणि अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार, परत तिकडे अर्धा इंच जाणार, त्या पद्धतीप्रमाणे 3.25 ते 3.5 इंच शोल्डर आपली तयार होणार आहे तिथं मैत्रिणींनो, हे लक्षात घ्या। <coughs> आणि त्या पद्धतीप्रमाणे हे पूर्ण कटिंग आपलं तुम्हाला समजलं असेल मैत्रिणींनो। काही शंका असेल कटिंगमध्ये किंवा किती मार्जिन कशा पद्धतीप्रमाणे टाकलं असेल ते तुमच्या लक्षात आलं का मैत्रिणींनो? त्या पद्धतीप्रमाणे तिन्ही पॉईंटवरती मी मार्किंग केलं होतं, तिथे छोटे छोटे कट मारून घेतले. म्हणजे आपल्याला बऱ्याचशाच वेळेला आपल्याला कसं होतं की मैत्रिणींनो आपण ते छोटे कट लक्षात ठेवून आपण शिलाई करायच्या वेळेला आपल्याला सोपी जाते। आता हा बांधणीचा ड्रेस आहे, हा संक्रांतीसाठी कस्टमरने खास शिवून घेतलेला आहे। आणि आता ह्या ड्रेसमध्ये काय नेमका प्रॉब्लेम येतो माहिती आहे मैत्रिणींनो, शिवताना बराचसा हा ड्रेस असतो ना तो गाठीचा असतो, म्हणजे बांधणीचा का म्हटलेला असतो, त्याच्यामध्ये गाठी बांधून असे ते त्यांनी हे केलेले असतात, जुळवलेले असतात त्या पद्धतीप्रमाणे, म्हणून हा बांधणीचा ड्रेस असतो। त्याच्यामुळे हा शिलाई करताना थोडं व्यवस्थित म्हणजे पूर्णपणे 2 वेळा तरी मला हा प्रेस करावा लागलेला आहे, 2 ते 3 वेळा असा व्यवस्थित प्रेस करावा लागला, कारण की बऱ्याचशाच असा त्याच्यामध्ये धागे धागे अडकलेले असे गाठी गाठी त्यांनी मारलेले होते, गठ्ठे गठ्ठे असे होते, त्याच्यामुळे मला 2-3 वेळा असं व्यवस्थित प्रेस करून घ्यावा लागला आणि मग तो ड्रेस कस्टमरचा मला तयार करावा लागलेला आहे त्या पद्धतीने। आणि बराचसाच हा पूर्णपणे मैत्रिणी तुम्हाला सांगायला म्हणजे असा क्रॉसमध्ये होता, त्याच्यामुळे सरळ हा कपडाच नव्हता, त्यामुळे बराचसाच कपडा हा खालून पण मला कट करावा लागला। कट करून घेऊनच मी पूर्णपणे परत एकदा पुढच्या भागाचं कट केलं आणि नंतर सेपरेट पाठीमागच्या भागाचं कट केलं, कारण की नाहीतर दोन्ही भाग एकत्र कटच करता आले नाही, कारण की ते कट करताना बऱ्याचशाच वेळेला पाठीमागचा आणि पुढचा भाग दोन्ही समान नव्हते, त्या पद्धतीप्रमाणे बरेचसेच असे क्रॉसमध्ये कापड होतं। बऱ्याचशाच वेळ तुमच्याकडे पण अशा पद्धतीप्रमाणे कापड आलं तर अशा पद्धतीने थोडं ॲडजस्ट व्यवस्थित कशा पद्धतीप्रमाणे बसता येईल, खालचं कापड व्यवस्थित कट करून घ्यायचं आणि हा भाग व्यवस्थित कट करून, आता दोन्ही भाग मी कट करून घेतले। आता फक्त आपली बाही एवढ्या भागात आपल्याला एवढंसंच कापड शिल्लक राहिलेलं आहे, त्या भागात मी बाही बसवणार आहे। आता बाहीचं कटिंग कसं करायचं तर इथे बघा मी अस्तरवरती पहिल्यांदा बाही कट करणार आहे। मी कापड किती शिल्लक राहिले ते चेक केलं तर माझ्याकडे बघा इथे थोडंसंच राहिलेलं आहे। तिथे मी 6-7 मग त्या कस्टमरला परत एकदा विचारलं तर ते त्यांनी सांगितलं की तुम्ही 4 इंचाची बाही मला तयार करून द्या। तर 4 इंचाची बाही तयार करून देण्यासाठी मी 5 इंच उंची घेतली आणि उंची 5 इंच घेतल्यानंतर इथे मी घडी टाकलेली आहे बघा, 10 इंचाची घडी टाकली। त्याच्यानंतर मी 2.5 इंचावरती एक मार्किंग करून घेतलं, वरून 2.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं। आता जेवढे आपला आर्मोल राऊंड आहे 8.5 इंच त्याच्या पद्धतीप्रमाणे वरून तिरका टेप ठेवला आणि 8.5 जिथे येतं तिथे पद्धतीप्रमाणे मी एक खून करून घेतली। आता वरती एक 2 इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि जिथून मी बंद घडीवरून मार्किंग करून घेतलेलं आहे 2 इंचावरून तिथून खाली आपण अशा पद्धतीप्रमाणे हा माशाचा आकार देऊन घ्यायचा। आणि जिथे पुढे आपण 2 इंच शिलाई मार्जिन एक्स्ट्रा घेतलेला आहे तिथे पुढे सरळ स्ट्रेट म्हणजे सरळ रेष घ्यायची। आता पुढच्या मुंडाचा आकार देण्यासाठी अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं आणि अशा पद्धतीप्रमाणे आकार देऊन घ्यायचा। आता इथे बघा, आता जेवढा खाली आपला बाही घेर असेल त्या पद्धतीप्रमाणे 6 इंच, त्याच्यामध्ये 1.5 इंच तुम्ही शिलाई मार्जिन घ्यायचं, 6.5 त्याच्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं, 7.5 8 इंच त्याच्या पद्धतीने जसं असेल त्या पद्धतीप्रमाणे। आणि अशा पद्धतीप्रमाणे बाही ही 4 इंचाची बाही तयार होणार आहे। त्या पद्धतीप्रमाणे कटिंग सोपं आहे। खाली जर तुम्हाला वाटत असेल तर छोटी बाही कट करताना नेहमी लक्षात ठेवा 2.5 इंचावरती वरून आपण जो <clears throat> जे कॅप हाईट म्हणतात त्याला, ते आपण 2.5 इंचावरूनच द्यायची। म्हणजे कसं शक्यतो करून कमी बाही आहे, नाहीतर खाली आपली जी माया असते ती आपली शक्यतो करून थोडीशीच राहते, म्हणून आपण 2.5 इंचावरून द्यायचं, म्हणजे तो व्यवस्थित आपला बाहीचा शेप व्यवस्थित येतो। तर मैत्रिणींनो अशा पद्धतीप्रमाणे खूप सोपं मी तुम्हाला कटिंग सांगितलेलं आहे। तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज मैत्रिणींनो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींच्यामध्ये व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त। तुम्हाला आवडल्यास कुणालाही नक्की सांगा तुम्ही हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मलाही सांगा मैत्रिणींनो। आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका। असेच म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येऊन जाईल, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा। मैत्रिणींनो खूप सोपी पद्धत तुम्हाला सांगितलेली आहे। हा ड्रेस माझा शिवूनसुद्धा तयार झालेला आहे व्ही गळाचा। त्या पद्धतीप्रमाणे मी ही जी कटिंग दाखवली आहे तुम्ही कोणत्याही साईजनुसार हे कटिंग तुम्ही करू शकता। कोणत्याही तुम्हाला जर कोणत्या साईजचं कटिंग हवे असेल तर मला कमेंट करून सांगा, त्या पद्धतीप्रमाणे त्याच्या पद्धतीप्रमाणे मी तुमच्यासाठी त्याचाही व्हिडिओ मी नक्की शेअर करीन। आता इथे मी दोन्ही गळ्याचे आकार कॅनव्हास पेपरवरती पहिल्यांदा कट करणार आहे बघा। तर पहिला आपला जो व्ही आकाराचा गळा आहे तो 7 इंचाचा आहे, 3 इंचाची गळा रुंदी ठेवलेली आहे मी आणि कॅनव्हास डबल फोल्ड करून घेतला मी। मध्य सेंटरवरून पकडून 7 इंचावरती उंची टाकून घेतली, खालून गळा रुंदी 3 इंच घेतली, वरून पण गळा रुंदी 3च इंच घेतलेली आहे आणि एक बॉक्स आखून घ्यायचा। आता इथे आपण बॉक्स आखून झाल्यानंतर हा पूर्णपणे गळ्याचा आकार हा अशा पद्धतीप्रमाणे व्ही आकार काढून घ्यायचा. थोडासा पुढे जातो तो त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित. आणि इथे बघा थोडंसं एक्स्ट्रा मार्जिन 1 इंचाचं ठेवून घ्यायचं आणि कॅनव्हासवरती हा आकार काढून आपण म्हणजे शिलाईला लगेच परफेक्ट पूर्णपणे सगळं कटिंग करताना अशा पद्धतीप्रमाणे लगेच सगळी करून घ्यायचे. कॅनव्हास पेपर मागच्या पुढच्या गळ्याचे दोन्ही आकार काढून घ्यायचे, म्हणजे आपल्याला लगेच हा ड्रेस आहे तो शिवून तयार होतो. अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही लगेच कटिंग वगैरे करून ठेवलात तर लगेच आपलं ड्रेस आपला हा शिवून तयार होतो. बऱ्याचशाच वेळेला मैत्रिणींनो अशा पद्धतीप्रमाणे टेक्निक वापरत जा, म्हणजे तुमचे ब्लाऊजचं असू दे ड्रेसचं असू दे, अशा पद्धतीप्रमाणे केला तर लगेच आपले कस्टमर त्यांचे ब्लाऊज पण तयार होतात. आतासुद्धा कसं झालं आहे, लग्न सराई आहे, नवीन संक्रांतीचा सण आला आहे आणि त्या पद्धतीप्रमाणे नाताळ पण आला आहे. त्या पद्धतीप्रमाणे बरेचसेच कस्टमरांचे इथे असल्यामुळे व्हिडिओ टाकायला थोडासा लेट झाला आहे मैत्रिणींनो. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि काही शंका असेल व्हिडिओमध्ये तर कमेंट करून नक्की विचारा मैत्रिणींनो. खूप सुंदर असा हा व्हिडिओ आहे बघा. आता पाठीमागचा गळ्याचा आकार मी मगाशीच सांगितलं, 3 इंच गळा रुंदी, 3 इंच गळ्याची उंची घेतलेली आहे. त्या पद्धतीप्रमाणे गोलाकार दिला आणि कॅनव्हासवरती मध्य सेंटरवर पकडून पूर्णपणे हा आपला पाठीमागचा आणि पुढचा गळाचं झालेला आहे. अशा पद्धतीप्रमाणे हा बघा ड्रेस आपला तयार झालेला आहे. खूप सुंदर असं व्यवस्थित परफेक्ट फिनिशिंगच्या सहाय्याने.